The news line, अचूक वेधक.
नमस्कार, the news लाईनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्या karad तालुक्यामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. खरं तर सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये निवडणूक होणार याचे सुतोवाच विधानसभेच्या निकालानंतर थोड्याच दिवसात आपल्याला मिळाले होते. कारण या विधानसभा निवडणुकीमध्ये सह्याद्री सहकारी कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांचा निवडणुकीत पराभव झाला आणि karad उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये मनोज घोरपडे हे भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित आमदार म्हणून या सातारा जिल्ह्याच्या राजकीय पटलावरती त्यांचा उदय झाला असं म्हणावं लागेल. आणि त्यांनी लगेचच आपल्या कार्यकर्त्यांमध्ये फिरत असताना सह्याद्री सहकारी कारखान्यामध्ये मी लक्ष घालणार आहे असे सुतोवाच केले होते आणि त्यावरूनच जिल्ह्यामध्ये एक अंदाज होता की यावेळी सह्याद्री सहकारी कारखान्यामध्ये निवडणूक होणार. कारण सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये गेल्या पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये फक्त दोन वेळा निवडणूक झाली होती. निवडणूक ही मात्र औपचारिकच ठरली, कुठल्याही निवडणुकीमध्ये अशी फारशी काही लढत आपल्याला पाहायला मिळाली नाही आणि यावेळीस ही तिसऱ्यांदा निवडणूक होत आहे सह्याद्रीमध्ये. खरं तर एक अपेक्षा होती की दुरंगी लढत होईल, सत्ताधारी विरोध विरोधकांचं एक एकजुटीचं पॅनेल होईल, मात्र तसं काही घडलं नाही. आमदार मनोज घोरपडे यांना विरोधकांची मोठ बांधण्यामध्ये साफ अपयश आलेलं आहे आणि या निवडणुकीमध्ये सह्याद्री सहकारी कारखान्याच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच तिरंगी लढत होणार आहे आणि त्यामुळं अवघ्या साखर उद्योगाचं किंवा ऊस उत्पादकांचं लक्ष लागून राहिलं आहे सह्याद्री निव कारखान्याच्या निवडणुकीत नेमकं काय होणार. खरं तर सह्याद्री सहकारी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांची आपल्याला गर्दी पाहायला मिळाली. दोनशेपेक्षा अधिक लोकांनी या निवडणुकीमध्ये आपले उमेदवारी अर्ज भरले होते. मात्र अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी केवळ सत्तर उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि एकवीस जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटील यांनी सत्ताधारी पॅनेलच्या वतीनं आपले उमेदवार जाहीर करत असताना गतवेळच्या संचालकांपैकी तब्बल पंधरा जणांना यावेळी रिंगणात उतरलेलं नाही, नवीन चेहरे आणलेले आहेत. आणि मग नवीन चेहऱ्यांना सामोरं घेऊन बाळासाहेब पाटील मतदारांमध्ये जात आहेत. कारखान्याचं क्षमता वाढवलेली आहे किंवा कारखान्याच्या माध्यमातून ऊस उत्पादकांना योग्य न्याय देण्याचा, योग्य दर देण्याचा त्यांचा प्रचाराचा मुख्य मुद्दा आहे. तर विरोधकांमध्ये एकसूत्री अंमल हा जो काय आहे म्हणजे सह्याद्री सहकारी साखर कारखाना महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झाला आणि त्या काळापासून पी डी पाटील यांच्या ताब्यात हा कारखाना होता, तो आज अखेर आहे. आणि म्हणून बाळासाहेब पाटील यांनी त्यांच्या पॅनेलचं नावच पी डी पाटील पॅनेल असं ठेवलेलं आहे. तर पी डी पाटील पॅनेल हे सत्ताधारी पॅनेल, सत्ताधारी गटाचं पॅनेल म्हणता येईल आणि त्याच्या विरोधामध्ये एक पॅनेल अपेक्षित होतं, मात्र दोन पॅनेल पडलेले आहेत. आता हे दोन पॅनेल पडत असताना जर बघितलं तर बाळासाहेब पाटील यांच्या विरुद्ध काँग्रेस आणि भाजप एकत्र येऊन एकजुटीनं सामोरं निवडणुकीला जातील असं एक कयास होता, मात्र तसं घडलेलं नाही. यशवंतराव चव्हाण सह्याद्री परिवर्तन पॅनेल नावाचं जे पॅनेल आहे त्याचे मुख्य मार्गदर्शक किंवा त्याचं नेतृत्व करतायत ते आमदार मनोज घोरपडे आणि त्यांना साथ देत आहेत ते राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस उदयसिंह पाटील. आणि विरोधकांना एकजूट ठेवता न आल्यामुळे किंवा सगळ्यांना सोबत घेता न आल्यामुळे तिसऱ्या पॅनेलचा उदय झालेला आहे. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष निवास थोरात यांनी या ठिकाणी तिसऱ्या पॅनेलच्या रूपानं आपली म्हणजे एक, एक प्रकारचा एल्गार केलेला आहे आणि त्यांना साथ देण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष, सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आणि भारतीय जनता पक्षाचे नेते रामकृष्ण वेताळ, अर्थात रामकृष्ण वेताळ आणि धैर्यशील कदम यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटील यांच्या विरोधामध्ये मनोज घोरपडे यांना मोठी साथ दिली होती आणि निवडणूक होऊन जेमतेम चार महिने उलटलेले नाहीत तोपर्यंत यांच्यात दुही पाहायला मिळालेली आहे आणि त्याचा परिणाम आपण पाहतोय. तिकडं मनोज घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली एक पॅनेल, तर इकडं जे तिसरं पॅनेल आहे काँग्रेसचे निवास थोरात, भारतीय जनता पक्षाचे रामकृष्ण वेताळ आणि भारतीय जनता पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आणि यांना मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून अर्थात ते जे समाज माध्यमावरून जे पोस्टर प्रसिद्ध झालेलं आहे त्याच्यावरती जयकुमार गोरे म्हणजे राज्याच्या मंत्रिमंडळातील एक चेहरा, साताऱ्यातील जिल्ह्यातील दबंग आमदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते जयकुमार गोरे आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मिस्टर क्लीन पृथ्वीराज चव्हाण हे त्यांचे मार्गदर्शक आहे असं निदान आता त्यांनी जाहीर म्हणजे प्रसिद्ध केलेल्या पोस्टरवरून तर दिसते. तिरंगी लढत होणार आहे. अर्ज मागे ह्याची मुदत संपलेली आहे. आता अल्पावधीतच म्हणजे पाच एप्रिलला मतदान होणार आहे. ज्याप्रमाणे उष्णतेचा पारा वाढतोय त्याप्रमाणे आता आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. बाळासाहेब पाटील यांनी गाव भेटीवरती भर दिला असून त्या त्या भागातील सभासदांना एकत्र बोलवून कशा पद्धतीनं कामकाज चाललेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये कारखान्याची गळीत ग गाळप क्षमता वाढवण्यासाठी म्हणजे साडेसात हजार मेट्रिक टनाची क्षमता असणारा सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा प्रतिदिन साडे अकरा हजार टन अशा पद्धतीनं वाढवला जाणार आहे. त्यामुळं karad तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती ऊस उत्पादक शेतकरी जे आहेत की ज्यांचा ऊस वेळेत न तुटल्यामुळं गेटक्यांच्या रूपानं तो अन्य कारखान्यांना जातो, तर karad तालुक्यातील शेतकऱ्यांना सह्याद्री सहकारी कारखान्यामधून ती संधी मिळेल आपला ऊस इथं घालण्याची आणि चांगला दर मिळवण्याची. मात्र सह्याद्री सहकारी कारखान्यामध्ये गाळप क्षमता किंवा विस्तार वाढीच्या प्रकल्पामध्ये मोठ्या प्रकारे मोठ्या प्रमाणावरती आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप मनोज घोरपडे यांचा आहे. तर निवास थोरात, रामकृष्ण वेताळ यांनी karad तालुक्यातील स्वाभिमानी मतदारांना हाक घातलेले, कारण karad तालुक्यातला हा कारखाना, karad तालुक्यातील मोठ्या प्रमाणावरती ऊस ऊस उत्पादक सभासद आणि मग कारखान्याचं नेतृत्व अन्य कोणी का करावं, आणि यासाठी म्हणून स्वाभिमान हा त्यांनी शब्द मध्यवर्ती धरून लोक karad तालुक्यातील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना स्वाभिमानाची अशी साथ घातलेली आहे. त्यामुळं त्यांच्या पॅनेलचं जे नाव आहे ते स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेल अशा पद्धतीने तिरंगी लढत होणार आहे. आपण पाहिलं karad आणखीन एक कारखाना आहे, कृष्णा सहकारी साखर कारखाना. खरं तर कृष्णा सहकारी साखर कारखाना आणि वादविवाद हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. अनेक निवडणुका इथं मोठ्या संघर्षाच्या झाल्या किंवा वार्षिक सर्वसाधारण सभामध्ये देखील कृष्णा कारखान्यावरती मोठ्या प्रमाणावरती कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हायचा. मात्र याला अपवाद असणारा नावाप्रमाणे सह्याद्री जरी असला तरी यशवंतराव चव्हाणांच्या सुसंस्कृत विचाराचा वारसा जपत सह्याद्रीमध्ये मात्र कधीही असा गोंधळ पाहायला मिळाला नाही. ऐंशीच्या दशकामध्ये एक निवडणूक झाली होती, त्या निवडणूक काळामध्ये प्रचाराच्या दरम्यान काय गोंधळ उडाला होता, त्यामध्ये गोळीबाराची एक घटना सोडली तर सह्याद्री सहकार कारखान्याच्या निवडणुकीमध्ये कधीही गोंधळाची किंवा टोकाच्या संघर्षाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली नव्हती. मात्र ही जी निवडणूक आहे सह्याद्रीच्या स्थापनेपासून एकोणीसशे एकोणसत्तर साली स्थापन झालेला हा कारखाना मात्र पहिल्यांदाच तिरंगी लढत या निवडणुकीमध्ये होत आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी मोठ्या प्रमाणावर झडणार आहेत आणि जो सत्ता केंद्रीकरणाचा जो विषय आहे त्याच्या विरोधामध्ये सभासदांनी आवाज उठवलेला आहे. मात्र सत्ता केंद्रीकरण जरी असलं तरी कारखाना ज्या पद्धतीनं चालवलेला आहे, सातारा जिल्ह्यातील सर्व कारखान्यांचा विचार करता सह्याद्री सहकारी कारखान्याची वाटचाल चांगली असल्याचं सभासदांचं मत आहे. किंबहुना गेल्या काही काळामध्ये राष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कार देखील कारखान्याने मिळवलेले आहेत. साखर निर्यातीमध्ये राष्ट्रीय पातळीवरती नावलौकिक मिळालेला सह्याद्री सहकारी कारखाना आहे किंवा जिल्ह्यामध्ये चांगला दर देण्यामध्ये आत्ता यावर्षी ऊस उत्पादक शेतकरी म्हणतात की चांगला दर दिलेला आहे. मात्र गेल्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटील यांनी आपले सुपुत्र जसराज पाटील यांना तिथं आणलं आणि मग ही काय घराणेशाही किंवा सत्ता केंद्रीकरणाचा जो विषय आहे त्याच्या विरोधामध्ये सर्वसामान्य मतदारांमध्ये किंवा सभासदांमध्ये जी खदखद होती आणि तीच खदखद मताच्या रूपानं मिळवण्यासाठी विरोधकांनी वेगवेगळे डाव जरी टाकले असले तरी ही निवडणूक तीन पॅनलमध्ये विभागली असल्यामुळे या निवडणुकीमध्ये नेमकं काय घडणार याची मोठ्या प्रमाणावरती चर्चा आहे. नुकताच विधानसभेचा विजय मिळाल्यामुळं मनोज घोरपडे यांचा आत्मविश्वास दुणावलेला आहे. त्यांच्यासोबत उदयसिंह पाटील आहेत, त्यांच्यासोबत रयत संघटना आहे आणि रयत संघटनेचं karad उत्तरमध्ये देखील काही प्रमाणामध्ये प्राबल्य आहे. आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये karad, कोरेगाव, सातारा, खटाव, कडेगाव अशा पाच तालुक्यामध्ये हे कार्यक्षेत्र विस्तारलेलं आहे. तरी देखील मोठ्या प्रमाणावरती म्हणजे लक्षणीय जो आकडा आहे सभासदांचा किंवा निर्णायक सभासद ज्याला म्हणता येईल ते मात्र karad तालुक्यातले आहेत. आणि याच karad तालुक्यामध्ये सत्ताधारी बाळासाहेब पाट पा पाटील यांच्या नेतृत्वाखालचं पी डी पाटील पॅनेल यांनी मोठा जोर लावलेला आहे. तर सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेल नावानं साद घालून इथल्या स्थानिक सभासदांना हा कारखाना आपण ताब्यात घेऊ, आपणच मालक आहात अशा पद्धतीचा प्रयत्न रामकृष्ण वेताळ, निवास थोरात, धैर्यशील कदम यांचा चाललेला आहे. या निवडणुकीमध्ये आणखीन एक वेगळा दृष्टिकोन असा आहे की या निवडणुकीमध्ये धैर्यशील कदम आणि मनोज घोरपडे यांचे वैयक्तिक मालकीचे कारखाने आहेत आणि ही निवडणूक आहे सहकार क्षेत्राची, त्यामुळे सभासदांचा असा गोंधळ झालेला आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये विरोधकांची मोठ बांधण्यामध्ये आमदार मनोज घोरपडे यांना साफ अपयश आलेलं आहे असं म्हणावं लागेल. किंबहुना मनोज घोरपडे यांना विजयाचा जो काय उन्माद म्हणतो ना तो पचवता आलेला नाही, कारण त्यांच्या विजयासाठी धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ आणि मनोज घोरपडे आणि त्यांची सर्व टीम एकत्रित काम करत होती. ती जर टीम या निवडणुकीमध्ये एकत्र राहिली असती तर कदाचित विरोधकांच्या एकजुटीचा परिणाम या निवडणूक निकालामध्ये दिसला असता. मात्र आता ही निवडणूक जर तरच्या मुद्द्यावरती आलेली आहे किंवा अटीतटीची होणार आहे. यामध्ये सत्ताधारी जो गट आहे, बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालचं जो सह्याद्री कारखान्यातलं जे काम आहे, तर बाळासाहेब पाटील यांनी काही सह्याद्री कारखान्याचे मयत सभासद जे आहेत त्यांच्या वारसांना सभासदत्व दिलेलं नाही. खरं तर सह्याद्री कारखान्याचे सभासद साठ हजाराहून अधिक आहेत, मात्र मतदानास पात्र असणारे जे सभासद आहेत ते साधारणपणे तीस एकतीस हजाराच्या दरम्यान आहेत. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती सभासद वाढवण्याचं बाळासाहेब पाटील यांनी मतदारांना आवाहन केलेलं आहे. तर काही तांत्रिक मुद्द्यावरती ज्यांच्या वारस नोंदी झालेल्या नाहीत त्यांना देखील न्याय देणार असं सांगितलेलं आहे. मात्र ज्यांच्या वारस नोंदी झालेल्या नाहीत तो मतदार साधारणपणे एक हजारपेक्षा जास्त लोक आहेत की ज्यांच्या वारस नोंदी झालेल्या नाहीत. त्यामुळं अशा काही लोकांनी बऱ्याच वेळा काय असते स्थानिक राजकारणामध्ये किंवा गाव पातळीच्या राजकारणामध्ये उदात्त विचारसरणीपेक्षा माणूस स्वतःच्या अहंकाराला, स्वतःच्या मताला, स्वतःच्या स्वाभिमानाला फार महत्त्व देत असतो. त्यामुळं सत्तेच्या केंद्रीकरणाच्या माध्यमातून बाळासाहेब पाटील यांच्याकडून काय झालेले असतील त्या चुका, त्या चुकांचं भांडवल देखील या निवडणुकीमध्ये होणार आहे. विरोधकांनी ते भांडवल करण्याचा अट्टाहास ठेवलेला आहे. त्याच दरम्यान आता निवडणुकीच्याच या धामधुमीमध्ये कारखान्यामध्ये छोटीशी अपघाताची घटना घडली. मग त्याला कोणी स्फोटाचं कारण म्हणलं किंवा कोणी त्याला वेगळ्या पद्धतीनं ते केलं किंवा काही मंडळींनी म्हणजे विशेषतः मनोज घोरपडे यांनी सहकार पातळीवरून चौकशी करणार आणि कारखान्याच्या कारभाराची देखील चौकशी करणार अशा पद्धतीनं आत्तापासूनच त्यांनी सूर ठेवलेला आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये सह्याद्री कारखान्याचे जे तीस हजार सुज्ञ सभासद आहेत ती नेमकी काय भूमिका घेणार, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणावरती जे सभासद आहेत ते वयोवृद्ध आहेत. नवीन सभासदांची जी संख्या आहे मतदारांस पात्र असणारी ती तुलनेनं कमी आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा जो काय मुरलेला मतदार यशवंत विचारा ज्यांनी पाहिला, अनुभवला किंवा ज्यांनी अंगीकारला, ज्याच्यावर भरभरून प्रेम केलं, तो मतदार या निवडणुकीमध्ये नेमकी काय भूमिका घेणार ते पाहणं औत्सुक्याचं आहे.
The news line अचूक वेधक.